की राज ठाकरे एका पक्षाचे किंवा त्याच्या जे हे आहे सगळ्या पक्षाची ती सर्वसामान्य जनतेपर्यंत नेण्यासाठी त्यांना तर दिनाभाईकर यायचं असेल किंवा त्यांचं मी त्या भागाचा गेली अनेक वर्ष आमदार आहेत आणि मी स्वागतच करतो आणि हिराभाईकर शहर हे बिहू ठरावचं शहर नाही आहे काही लोकांनी जामीनपूर्वक या मीराबाईला बंदन करण्याचं षडयंत्र राब कधी हिंदू मुस्लिमच्या वेळेस मीराबाईकरचा विचार केला जातो मराठी व मराठी वादाच्या वेळेस मीराबाईकरचा विचार केला जातो आणि जागतिक नकाशावर किंवा देशाच्या नकाशावर सारख्या तर शहर असंही त्याचा विचार नाही प्रवृत्तीची लोक करत असतात जिल्हा शहरात लोकांना जिल्हा शहराचा इतिहास आहे आजपर्यंत शांतता प्रस्थापित करणारं शहर बन आणि प्रामुख्याने आत्ताच म्हणजे कालच राष्ट्रपती आदरणीय गुरु बरोबरच्या असते त्यामुळे माहिती शहरातील जनतेला स्वच्छ आणि सुंदर शहराचा देशातील पहिल देशा पहिला पुरस्कार मिळाला आहे त्यामुळे देशातील आमचं स्वच्छ आणि सुंदर नेते हे पहिलं शहर आहे आणि या स्वच्छ आणि सुंदर शहरामध्ये आम्ही सगळ्या पक्षाच्या राजकीय नेत्यांचं स्वागत करतो महापालिका निवडणुकीपूर्वी भाषिक ध्रुवीकरण राजकारण जे आहे ते करण्याचा प्रयत्न शेवटी प्रत्येक पक्षाचा प्रमुख प्रत्येक पक्षाचा आमदार खास मंत्री त्याला आपापला पक्ष वाढवण्याची आणि आपापल्या पक्षाचे जे लोकप्रतिनिधी जास्तीत जास्त मोठ्या संख्येनं निवडून येतील यासाठी प्रयत्न करायचे असतात आणि त्या माध्यमातून सगळे पक्ष प्रयत्न करतात आता मी महापालिकेच्या जिल्हा परिषदेच्या पंचायत समितीच्या ग्रामपंचायतीच्या निवडणुका आहे त्यामुळे हे वातावरण असं होणार परंतु शेवटी मतदान हा शून्य आहे त्या वेळेस तुम्हाला मतदान करायचं हे सर्वसामान्य जनतेला वाईट असं म्हणूनच विधानसभेच्या निवडणुकी निवडणुकीमध्ये एवढं बहुमत आमच्या वाहूजीला प्राप्त झालेलं अशाच प्रकारचं बहुमत महाराष्ट्रामध्ये देणाऱ्या या सगळ्या निवडणुकांमध्ये आम्हाला प्राप्त होतो पुरवले कष्टकऱ्यांचे शेतकऱ्यांचे महिलांचे सर्वसामान्य मुलांचे गरीब जनतेचे हे सगळे प्रश्न सोडवण्यासाठी पुरवणी मागण्यांवर चर्चा विस्तृतपणे करत असताना आम्ही सदस्यांनी आपली भूमिका मांडली आपलं मत मांडलं आणि ह्या सगळ्या भूमिकेनात लोकप्रतिनिधींच्या मागील मंत्र्यांनी सविस्तर उत्तर दिली आज माननीय उपमुख्यमंत्री आणि माननीय मुख्यमंत्री त्यावर या तीन आठवड्यामध्ये आम्ही काय महाराष्ट्र जनतेला दिलेला आहे सर्वसामान्य जनतेला दिलेलं आहे हे आपल्या भाषणातून आपली जी परंपरा आहे त्यानुसार जी माहिती उद्योग आहे माहिती देतो सर कालची जी परिस्थिती होती ह्या सदनाचे लोकप्रतिनिधी म्हणून आम्हाला निश्चितच अतिशय म्हणून वावरत असताना असं विधीमंडळाच्या आवारात ह्या अशा जे घडलं ते दुर्दैवी आहे लाचनास्पद आहे आज रात्री जे दोन वाजेपर्यंत ह्याच विधिमंडळाच्या परिसरामध्ये दे देत आहे नाट्य घडलं तेही शोभा महाराष्ट्राला शोभा देणारं नाही आहे आणि त्यामुळे कालच्या घटनेचा तर देशात प्रत्येकाने करायला हवं पण शेवटी सुरक्षारक्षक आहे सुरक्षा रक्षकांचा सुद्धा कुठे विचार करणं गरजेचं आहे कारण कार्यकर्ते प्रत्येक आमदार खासदारांबरोबर मंत्र्यांबरोबर येतात त्यांच्यावर दडफ लागतात आणि आतमध्ये आल्यानंतर मात्र अशा प्रकारे दृष्ट्या दृष्ट्या घडतात ते योग्य नव्हे त्यामुळे सुरक्षा रक्षकांना त्यांची जी कामं आहेत ती करून द्यायला हवी ह्या मताचा त्यांचा की केलं तेही माझं वैयक्तिक मदत आहे परंतु ह्या सभागृहाच्या बाहेरील जे आवार आहे जो परिसर आहे त्या परिसरामध्ये शांतता राहण्यासाठी लोकप्रतिनिधींनी म्हणजे तो सत्ताधारी पक्षाचा असू किंवा विरोधी पक्षाचा असू दे त्यांनी सांगता येईल ये लोकशाही का मंदिर और एक लोकशाही के मंदिर में अगर ऐसी है घटी रहेगी तो हमारे लिए बहुत ही खेती है घटना होती है अरे कोई भी विधायक हो मंत्री हो या कोई और नेता हो उनकी कार्यकर्ता और इस मंदिर में झगड़ा करके ही एक दूसरे की होती है तो ये तो सबसे बहुत गलत है महाराष्ट्र के इतिहास में ऐसी घटनाएं कटिंग तो आज गले तो है करते तो हैं और हमसे आपके माध्यम से यही कहना चाहता हूं कि सभी लोगों में जो हमारे क्षेत्र की कार्य करते चाहिए बाहर के कोई भी कार्यक्रम का अंदर आते हैं मांगते हैं उसको रखना होता नहीं होता ठीक है जो भी जमानत हो जाएगी दो दिन में बाहर आएंगे

पहला दिन दूसरा दिन तीसरा दिन एक दूसरे के ऊपर आरोप लगते हैं कार्यकर्ताओं को एक दूसरे से मिला पार्टी के लोग थे रहे हैं विरोधी पार्टी के भी लोग उन्होंने अपना दामन देखना चाहिए कि अपना दारुण कितना सक्षम थैंक यू